रामकृष्ण हरी. नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनीनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, आपला Vanasptici Olakh हा युट्यूब चॅनल आहे आणि ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे आपल्यापर्यंत रोज नवीन काही ना काही माहिती मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तरी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. बघा, तर आपला जो हा चॅनल आहे, तर माझ्या व्हिडिओमध्ये काही नंबर दिलेला आहे माझा. तर मी अशा ग्रामीण भागामध्ये राहतो का तिथं कुठल्याही नेटवर्क नाही, कुठलीही बस येत नाही, कुठलीही जीप येत नाही, इतक्या दुर्गम भागामध्ये राहतो. माझा पत्ता आहे मुक्काम पोस्ट एकदरा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर अशा ह्या नगर जिल्ह्यामधील अकोले तालुक्यातील एकदरा ह्या गावामध्ये मी राहत आहे आणि हा खूप दुर्गम भाग आहे, इकडं काही येत नाही. तर किंवा किंवा आमच्या मोबाईलला रेंज पण नसते. तर काही लोक मोबाईलवरून कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतात, परंतु फोन लागत नाही. तर कृपया माझ्या बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला मी नम्र विनंती करतो की मला फोन लावू नका. जो माझा 9529चा जो नंबर आहे त्या व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज करा. मेसेजद्वारे तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल, तुम्हाला केलेल्या मेसेजचा रिप्लाय मी दिला जाईल. तर बघा, फक्त व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता, कारण काही वेळेस मी कॉल उचलू शकत नाही काय कामानिमित्त किंवा काही वेळेस आमच्याकडे रेंज नसते, म्हणून तुम्ही फक्त व्हॉट्सअपद्वारे माझ्याशी संपर्क करू शकता. तर बघा, अशीच मी तुम्हाला काही रोज नवीन नवीन अशी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. आपला हा जो Vanasptici Olakh हा जो युट्यूब चॅनल आहे, या चॅनलच्या माध्यमाद्वारे जंगलामधील वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय, तोडगे, घरगुती नुकसे किंवा काही आजारावर मी असे तुम्हाला एकदम इम्पॉर्टंट माहिती घेऊन येत असतोय की जेणेकरून तुम्ही हे उपाय माझ्याकडे येऊ नका, माझ्याकडे करू नका. हे उपाय मी तुमच्यासाठी सांगितलेले आहेत. त्याच्यावर तुमची संशय शंका असेल तर तुम्ही आजूबाजूच्या वैद्यांचा सल्ला घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मग हे औषध उपचार करा. हे औषध उपचार ही जी माहिती मला मिळालेली आहे ही परंपरेगत चालत आलेली माहिती आहे, ही परंपरेनं चालत आलेली माहिती आहे, ग्रंथ किंवा पुस्तकातून दिलेली माहिती आहे किंवा काही अनुभवातून दिलेली माहिती आहे. अशा तीन स्टेपनी ही माहिती मी चॅनलवर अपलोड करत आहे. तरी तुम्ही त्याची शहानिशा करून आणि औषधोपचार करत चला. का हे मी देणार नाही, कारण सगळीच औषधं किंवा सगळ्याच वनस्पती माझ्याकडे उपलब्ध नाही आहेत. बघा, सगळ्याच वनस्पती किंवा सगळीच औषधं माझ्याकडे उपलब्ध नाही आहेत. तर काही औषधं तुम्ही शोधायची आहेत, ही तुम्ही शोधा. तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्ही, तुमच्या जीवनाचे डॉक्टर तुम्ही. तर ही औषधं मी तुम्हाला दाखवतो, हे तुम्ही शोधा. हे उपाय मी तुम्हाला सांगतो, हे तुम्ही स्वतः करा आणि त्याचा अनुभव घ्या. तुम्हाला त्याच्यावर संशय असेल तर डॉक्टर किंवा वैद्यांचा पण सल्ला घेऊ शकता तुम्ही, अजून अभ्यास करून आणि ते उपचार तुम्ही करू शकता. तर बघा, आज मी तुम्हाला एकदम एक जबरदस्त असा उपाय सांगणार आहे. एक घरगुती उपाय आहे, एका आजारावरचा उपाय आहे आणि सहज शक्य ग्रामीण भागातील लोक असो, शहरातील लोक असो, कुठलीही लोक असो, सगळ्यांना करण्याजोगा एकदम साधा सोपा उपाय आहे. तर बघा, आजचा जो आजार आहे तो नागीन आगपैन.
ज्याला नागिन म्हणतो, आगपैन होतो, हा एक चर्मरोग आहे. पूर्ण असा गराडा घालत घेरा टाकत चालतोय हा आगपैन किंवा नागिन नावाचा आजार. तर नागिन नावाचा आजार बरेचशा लोकांना होतो, दवाखान्यामध्ये त्या रोगाचा इलाज होत नाही. मग आपण कुठं मांत्रिकाकडे तांत्रिकाकडे कुणी औषध देतो त्यांच्याकडे जातो, शोधतो आणि औषध घेणारे, औषध देणारे लोक पैसे घेतात, मांत्रिक लोक पैसे घेतात, तुमचा वेळ जातो, पैसा जातो. त्याच्यापेक्षा मी तुम्हाला एक साधा आणि सोपा उपाय सांगतो. हे तुम्हाला आयुर्वेदिक दुकानामध्ये किंवा पूजा भंडारामध्ये ही वनस्पती किंवा हे साहित्य मिळेल, ते साहित्य आणायचं आहे. मी सांगतो त्या पद्धतीने करा आणि तुम्ही घरच्या घरी या आगपैन नागिन नावाचा रोग तुम्ही बरा करू शकता अवघ्या 3 दिवसामध्ये. 3च दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे, त्या दिवस पण तुम्हाला हा उपाय करायचा नाही. तर बघा, तुमचा वेळ घेत नाही, तर मी सांगायला सुरुवात करतो. बघा, नागिन, ज्याला नागिन झाली, आगपैन झाली, तर त्याची फक्त आग आग होते, चरत चालते. तर त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये किंवा मार्केटमध्ये तुम्हाला एक खुरासनी ओवा म्हणून भेटतो. बघा, त्याचा मी इथं तुम्हाला त्याचे फोटो दाखवत आहे. खुरासनी ओवा, खुरासनी ओवा घ्यायचा आहे, कवड्या ऊद घ्यायचा आहे. बघा, इथं कवड्या ऊद पण दाखवतो. खुरासनी ओवा, कवड्या ऊद आणि जंगलामध्ये वारुळाची माती. सर्वांना वारुळ माहित आहे आणि ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी मी इथं वारुळाचा पण फोटो दिलेला आहे, कवड्या उदाचा पण फोटो दिलेला आहे आणि खुरासनी ओव्याचा पण फोटो दिलेला आहे. तर ह्या वनस्पती तुम्हाला फक्त तुम्हाला वारुळाची माती जंगलामधून आणायची आहे, खुरासनी ओवा आणि कवड्या ऊद दुकानामधून घ्यायचा आहे. हे मिक्स करायचे, याची पावडर करायची आहे, मिक्स करायचं आहे, समप्रमाणामध्ये घेऊन त्याची पावडर करून ठेवायची आहे. ज्या वेळेस नागिन होईल, आगपैन नावाची नागिन होईल, त्यावेळेस ते पाण्यामध्ये असं खलवायचं आहे आणि ते पाण्यामध्ये कालवून किंवा गोमूत्रामध्ये कालवून, दोन्हीकडे कालवू शकता तुम्ही, पाण्यात किंवा गोमूत्रात, आणि ते तुम्ही त्याच्यावर लेप द्यायचा आहे. कशावर? जिथं नागिन झालेली आहे त्या नागिनवरती कवड्या ऊद, खुरासनी ओवा आणि वारुळाच्या मातीचा लेप दिल्यानंतर 3 दिवस सकाळ संध्याकाळ लेप द्या. 3 दिवसामध्ये तुमची नागिन पूर्णपणे बरी होऊन जाईल. बघा, एकदम जबरदस्त साधा सोपा उपाय आहे हा. आमच्या परंपरेगत चालत आलेला, पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेला फॉर्म्युला आहे, जे आमचे पूर्वीचे लोक करायचे. तो फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्ही करा, दुसऱ्यालाही सांगा, हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत शेअर करा, ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्याला याचा उपाय, याची माहिती होईल आणि ती माणसं त्यांचा उपाय ते स्वतः करतील. तुम्ही स्वतःचे उपाय स्वतः करा, दुसऱ्याकडे काही जाऊ नका. तर एकदम साधा सोपा वारुळाची माती, कवड्या ऊद आणि खुरासनी ओवा तुम्हाला कुठेही दुकानामध्ये, आयुर्वेदिक दुकानामध्ये किंवा पूजा भंडारामध्ये मिळेल, ते घेऊन या. घेऊन ना त्याची पावडर करून आणि ती पावडर तुम्ही पाण्यामध्ये खलवून आणि त्याच्यावरती लेप द्यायचा आहे. असा लेप तुम्ही 3 दिवस दिल्यानंतर तुमची नागिन नावाचा आजार पूर्णपणे बरा होईल. तर बघा, असेच मी तुमच्यासाठी छोटे छोटे फॉर्म्युले घेऊन येत राहील. चला, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला थांबतो, उद्या भेटू आपण नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओ बरोबर. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.